पुनर्जन्मावर जर तुमचा विश्वास नसेल तर अहिल्यानगर जिल्ह्यातील या आजोबांची जर कहाणी तुम्ही ऐकली तर तुमचा विश्वास बसल्याशिवाय राहणार नाही.
तुमची धर्मपत्नी, अं, तुम्ही सांगितलं तुमच्या धर्मपत्नीने मला स्वप्नात सांगितलं की अं, माझा जन्म झाला, असं अं, म- नेमकी पूर्ण कहाणी काय घडली आमच्या प्रेक्षकांना सांगा.
जेव्हा एका सत्तर वर्षाच्या आजोबांना त्यांची पत्नी जी दोन वर्षापूर्वी मृत पावलेली आहे ती स्वप्नात येऊन म्हणते की माझा पुनर्जन्म झालाय, पण एका दुसऱ्या राज्यात. पत्नीने संपूर्ण पत्ता स्वप्नात सांगितला. आजोबांना म्हणाली, तुम्ही मला एकदा फक्त येऊन भेटा. आजोबांना पहिल्यांदा वाटलं हे फक्त एक स्वप्न आहे, पण जेव्हा त्यांनी तपास केला, जे ठिकाणं त्यांच्या पत्नीने स्वप्नात सांगितले होते, तिच्या जन्माचं हॉस्पिटल, तिच्या आईवडिलांची नावं, तिच्या नवीन आईवडिलांचे घर कसं आहे, प्रत्येक ठिकाणी आजोबा जाऊन शोधत होते. हा प्रवास सोपा नव्हता. कल्पना करा, एक सत्तर वर्षाचे म्हातारे आजोबा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात पत्त्यावर पत्ते शोधत पा शोधत होते, फक्त एका स्वप्नाच्या आधारे. पत्नीने सांगितलेल्या प्रत्येक ठिकाणी ते गेले. प्रत्येक नवीन ठिकाणी गेल्यावर त्यांना आश्चर्याचे मोठे झटके बसत होते. अखेर आजोबांनी तपास पूर्ण केला. खरंच त्यांच्या पत्नीचा पुनर्जन्म झाला होता का? जे पत्ते त्यांच्या पत्नीने स्वप्नात सांगितले होते, जे गावं, जे हॉस्पिटल, जे आईवडिलांचे नावं सांगितले, तिथं त्या पत्नीचा जन्म झाला होता, याचा संपूर्ण तपास आजोबांनी लावला. त्यांचा तो प्रवास अत्यंत थरारक होता, अविश्वसनीय होता. या आजोबांचा व्हिडिओ संपूर्ण इंटरनेटवर व्हायरल झालेला आहे. राज्यात तसेच देशात लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय, ज्यामध्ये एका वयोवृद्ध आजोबांनी आपल्या आपल्या पत्नीच्या प्रेमाखातर एक अकल्पनीय प्रवास केला आणि पुनर्जन्माचं खरं रहस्य उघड केलंय. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचाही पुनर्जन्मावर विश्वास बसल्याशिवाय राहणार नाही. माध्यमांना इंटरव्ह्यू देताना हे बाबा काय म्हणाले, आजोबांनी कशी सांगितली माहिती, एकदा ऐकाच. अहिल्यानगर जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे. या गावात राहणारे रामचंद्र पाटील हे आजोबा वयाची सत्तरी उलटलेले, पण मनाने मात्र अजूनही तरुण. त्यांचं आयुष्य अगदी साधं होतं. पत्नीसोबत त्यांचा संसार जवळपास पन्नास वर्ष होता. दोन मुलं आणि दोन मुली असा त्यांचा सुखी परिवार. पण सुमारे पाच वर्षापूर्वी त्यांच्या आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली. त्यांच्या धर्मपत्नीचं निधन झालं. जीवनातील सोबती गेल्याने आजोबा एकटे पडले, पण त्यांच्या मनात पत्नीच्या आठवणीचा कवडसा कायम होता. चार मार्च दोन हजार बावीस रोजी पहाटे चार वाजताची वेळ आजोबांना एक स्वप्न पडलं. हे स्वप्न इतकं स्पष्ट होतं की ते खरं की खोटं याचा त्यांना क्षणभर संशय आला नाही. स्वप्नात त्यांना मृत पत्नी त्यांच्याशी बोलत होती. तिने सांगितलं, माझा पुनर्जन्म झाला आहे, मी आता पुन्हा जन्मात आले आहे. आजोबांच्या काळजाला जणू कोणतरी हात घातला. त्यांना स्वप्नातच पत्नीने तिच्या नवीन जन्माची माहिती दिली. माझा जन्म कर्नाटक राज्यातील निपाणी शहरात झाला आहे.
गांधी हॉस्पिटलमध्ये पहाटे चार वाजता आणि मला नवीन आईवडील मिळाले आहेत. पत्नीने त्या नवीन आईवडिलाची नावही सांगितली. आजोबा खडबडून जागे झाले. त्यांना काय करावं तेच कळेना. हे केवळ स्वप्न आहे की सत्य याचा ते विचार करू लागले. त्यांनी सकाळी मुलांना आणि सुनेला हे स्वप्न सांगितलं, पण त्यांनाही पुनर्जन्मावर विश्वास नव्हता. असं कुठं खरं असतंय का बाबा, असा त्यांचा सुरू होता. आजोबांचाही पुनर्जन्मावर विश्वास नव्हता, पण पत्नीच्या शब्दांनी त्यांच्या मनात एक बीज पेरलं होतं. स्वप्नात पत्नीने त्यांना सांगितलं होतं, मला तुमच्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे की तुम्ही माझी डोळे भरून भेट घ्यावी. या एका वाक्याने आजोबांच्या मनात पत्नीला भेटण्याची प्रचंड ओढ निर्माण झाली. पत्नीने स्वप्नात सांगितलेलं निपाणी शहर, गांधी हॉस्पिटल, नवीन आई वडील या सगळ्या गोष्टीचा शोध घ्यायला आजोबांनी सुरुवात केली. पण मोबाईलवर त्यांना कसलीच माहिती मिळेना. गावाचं नाव टाकलं तरी ते सापडत नव्हतं. पंधरा दिवस असेच निघून गेले. आजोबांच्या मनात पत्नीला भेटण्याची इच्छा अधिकाधिक तीव्र होत होती. ते विचारात पडले होते, हे खरंच शक्य आहे का? माझा तिच्यावरचा विश्वास कमी पडतोय की काय? आजोबांचा त्यांच्या गावातील फाट्यावर एक छोटंसं चहाचं दुकान आहे. तिथे ते चहा पाणी विकायचे. एक दिवस म्हणजेच मुलीचा जन्म होऊन पंधरा दिवसांनी दोन व्यक्ती त्यांच्या हॉटेलमध्ये चहा प्यायला आले. ते दोघेही बाहेरच्या राज्यातून आल्यासारखे वाटत होते. चहा पिताना त्यांच्यातील एक व्यक्ती दुसऱ्याला सांगत होती, आम्ही अमुक अमुक गावाहून तीर्थाहून आलो आहोत. आजोबांनी हे नाव ऐकलं आणि त्यांच्या डोक्यात लख प्रकाश पडला. हेच ते नाव होतं जे त्यांच्या पत्नीनं स्वप्नात सांगितलं होतं. आजोबांनी लगेच त्यांना विचारलं, हे गाव कुठं आहे? त्यांनी सांगितलं, कोल्हापूरपासून तीस ते बत्तीस किलोमीटर अंतरावर कर्नाटक राज्यात. आजोबांनी कसं जायचं याची संपूर्ण माहिती घेतली आणि त्या व्यक्ती तिथून निघून गेल्या. आजोबाच्या पायाखालची जमीन सरकली. स्वप्न खरं होतं. नशिबाने त्यांना हा अकल्पनीय सुगावा दिला होता. त्यांनी तात्काळ मुलाला फोन केला आणि सांगितलं, मला गाव सापडलं, मी आता निघणार आहे. आजोबांच्या या निर्णयावर मुलाने आणि सुनेने तीव्र विरोध केला. बाबा, कशावर विश्वास ठेवताय तुम्ही? इतक्या लांब एकट्याने कसं जायचं? तिथे तुम्हाला कोणी मारहाण केली किंवा काही धोका झाला तर कोण बघणार? त्यांचाच काय, आजोबाच्या पुण्याला राहणाऱ्या दोन्ही मुली आणि जावयांचा देखील पुनर्जन्मावर विश्वास नव्हता. जाऊ नका तुम्ही, असा त्यांचाही सुरू होता. पण आजोबा आपल्या निर्णयावर ठाम होते. काय व्हायचं ते होऊ दे, पण मला जायचंच, मी माझं ऐकणार नाही. पत्नीच्या प्रेमाखातर, तिच्या स्वप्नातील इच्छेखातर ते कोणत्याही संकटाला सामोरे जाण्यास तयार होते. त्यांची ही जिद्द पाहून अखेरीस कुटुंबातील सदस्यही त्यांच्यासोबत या प्रवासात सामील होण्यास तयार झाले. पुण्यात पोहोचल्यावर आजोबांनी चाकणला राहणाऱ्या मुलीच्या घरी मुक्काम केला. नातवाला त्यांनी त्या गावासाठी बस बघायला पाठवले, पण नातवाने बसऐवजी एक सेपरेट गाडी आणली.
पहाटे चार वाजता आजोबा, त्यांची मुलगी, जावई, नातू आणि त्यांचे सून असे पाच जण कर्नाटकातील त्या अज्ञात गावाच्या दिशेने निघाले. संपूर्ण कुटुंबाचा पुनर्जन्मावर विश्वास नसतानाही केवळ आजोबांच्या जिद्दी खातर ते त्यांच्यासोबत या अविश्वसनीय प्रवासाला निघाले होते. रात्रीचा प्रवास सुरू झाला. त्यांच्या मनात अनिश्चितता होती, पण आजोबांच्या मनात मात्र पत्नीला भेटण्याची आस होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ते निपाणी येथील गांधी हॉस्पिटलमध्ये पोहोचले. संध्याकाळ झाल्यामुळे हॉस्पिटलमधील कर्मचारी बाहेर निघत होते. आजोबांनी एका कर्मचाऱ्याला थांबून आपली कहाणी सांगितली. सुरुवातीला कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. बाबा, तुम्ही काय सांगताय, असं कुठं असतं का? पण आजोबांनी त्यांना विनंती केली, फक्त तुमच्या रजिस्टरमध्ये नोंद आहे का ती बघा. मोठे डॉक्टर आतमध्ये होते. आजोबांनी डॉक्टरांकडे जाऊन आपली संपूर्ण कहाणी सांगितली. आजोबांच्या डोळ्यातील सत्यता आणि त्यांच्या बोलण्यातील प्रामाणिकपणा पाहून डॉक्टरही सुरुवातीला भांबावले. पण त्यांनी शिपायाला मार्च महिन्यातील रजिस्टर आणायला सांगितले. रजिस्टर उघडले आणि तिथे जे दिसले त्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. चार मार्च रोजी पहाटे चार वाजता एका मुलीचा जन्म झाल्याची नोंद तिथे स्पष्टपणे होते. इतकंच नाही तर त्या मुलीच्या आईवडिलांची नावाची नोंद होती, जी आजोबाने पत्नीच्या स्वप्नामध्ये जी सांगितली होती तीच, अगदी तीच. हॉस्पिटलही तेच, जन्माची वेळही तीच, आई वडिलांचं नावही तेच. हे पाहून डॉक्टर अवाक झाले. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. पुनर्जन्माचं हे अकल्पनीय गुपित उघड झाले होते. रजिस्टरमध्ये त्या मुलीच्या नवीन आई वडिलांचा फोन नंबर होता, कारण पंधरा दिवसानंतर त्या मुलीला घरी पाठवण्यात आलं होतं. आजोबांच्या मुलीने त्या नंबरवर फोन केला. सुरुवातीने त्या मुलीच्या आईने भेटायला नकार दिला. त्यांना या गोष्टीवर विश्वास नव्हता. असं कसं शक्य आहे, आम्ही तुम्हाला आमच्या मुलीला भेटू देणार नाही. पण नशिबाचा खेळ बघा, त्याच वेळी त्या मुलीची मावशी मुंबईवरून तिला भेटायला आली होती. फोनवर चालू असलेला संवाद तिने ऐकला. आजोबांच्या मुलीने त्यांना समजावले, आम्ही काही जादूगार नाही, चांगले लोक आहेत, आम्हाला फक्त एकदाच तिला भेटू द्या. आम्ही तुमच्या मुलीला घेऊन जाणार नाही, तुमची का तुम्ही काळजी करू नका. मावशीने मग होकार दिला. अखेरीस त्या मुलीच्या आई वडिलांनी भेटायला परवानगी दिली. अखेरीस आजोबा आपल्या कुटुंबासोबत त्या मुलीच्या घरी पोहोचले. त्यांना पोहोचण्यापूर्वी ते लोक दरवाजातच वाट पाहत होते. त्यांनी आजोबांचं स्वागत केलं, त्यांना आत घेतलं. आजोबांच्या मनात खूप धाकधूक होती. हीच असेल का आपली पत्नी आणि हीच असेल का ती मुलगी जिने जिने आपल्या पत्नीच्या रूपात जन्म घेतलाय? मग तो क्षण आला जेव्हा आजोबांनी आपल्या पत्नीच्या पुनर्जन्मातील रूप असलेल्या त्या लहान मुलीला आपल्या मांडीवर घेतलं. आजोबा सांगतात, मुलगी मांडीवर घेतल्यानंतर ती कमीत कमी वीस मिनिटं माझ्याकडे एकटक पाहत होती. हे पाहून मुलाची मुलीची आई म्हणाली, पहा मुलगी कशी बाबांकडे एकटक पाहते. आजोबा स्वतःला आवरता आले नाही. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्याच्यातील दोन थेंब मुलीच्या पोटावर पडले. मग तो अंतिम आणि अविश्वसनीय पुरावा समोर आला. त्या क्षणी मुलीच्या उजव्या डोळ्याच्या बुबुळात आजोबांच्या नातवाच्या मोबाईलमध्ये असणारा आजोबांचा फोटो स्पष्टपणे दिसू लागला. हा क्षण पाहून मुलीच्या आईवडिलांनाही धक्का बसला. त्यांनाही सत्यतेची जाणीव झाली. हा फोटो तुमच्याकडे आहे का, असे त्यांनी विचारले. तेव्हा नातवाने आपल्या मोबाईलमधील तो फोटो दाखवला. या घटनेनंतर आजोबांच्या या प्रयत्नांचे आणि त्यांच्या पती पत्नीच्या अटूट प्रेमाचं कौतुक संपूर्ण देशभरात होऊ लागले. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड वेगानं व्हायरल झालाय. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि युट्यूबवर लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय. पती पत्नीचं प्रेम असं तर असं, अशी प्रतिक्रिया उमटल्या. आजही त्यांच्या धर्मपत्नी एका छोट्याशा बालिकेच्या रूपात कर्नाटक राज्यात वाढत आहे. पुनर्जन्मावर विश्वास नसणाऱ्या अनेकांनी या कथेने विचार करायला भाग पाडला आहे. रामचंद्र पाटील आजोबांची ही कथा केवळ एक गोष्ट नाही, तर ही अटूट प्रेम आणि अनाकलनीय सत्याचा एक जिवंत पुरावा आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय विचार आहे? तुमचा पुनर्जन्मावर विश्वास बसला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.